जय श्री कृष्ण. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सुषमा. तर आजचा हा ब्लॉग पूर्ण बघा नक्की आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आज आपण चाललेलो आहोत मिनी वृंदावनला. तर मी ट्रेन पकडण्यासाठी एवढी पळालेली आहे, एवढी पळालेली आहे की काय सांगू तुम्हाला, मला खूप हसायलासुद्धा येते. आणि खरंच जर का आत्ताची ट्रेन जर माझी मिस झाली असती तर मला लवकर ट्रेन भेटली नसती आणि भेटली असती तरी पुढे मग मला प्रवास करायला खूप लेट झालं असतं. तर मी एक नंबर प्लॅटफॉर्मवरून पळत पळत तीन मिनटामध्ये सहा नंबर प्लॅटफॉर्म गाठला आणि ट्रेन बस येऊन उभीच होती. काही सेकंदांचीच बाकी होती आणि ट्रेन सुटणार होती, पण तितक्यात देवाच्या कृपेने मला ट्रेन भेटली आणि मग मी छान प्रवास केला ट्रेनने. तर ॲक्च्युली झालं काय, पायामध्ये हिलची चप्पल, त्याच्यामध्ये साडी आणि एवढं पळायचं म्हटलं तर सवय नाही. सवय मीन्स साडी घालून आणि पायामध्ये हिलची चप्पल घालून चा धावणं इम्पॉसिबल. तरीही माहीत नाही मी कशी पळाली, <laughs> माझं मला माहीत. मला तो जब वी मेटचा सीन आठवत होता त्यावेळेस.
तर आत्ता हा आपला प्रवास सुरू सुरू झालेला आहे ट्रेनने. तर आता आपण जाऊन उतरणार आहोत पालघरला. तर मी ही डहाणू फास्ट पकडलेली आहे ट्रेन आणि निघालेली आहे पालघरला. तर हळूहळू गर्दी बघा किती वाढायला लागली. मी जेव्हा चढली ट्रेनमध्ये बोरिवलीला तेव्हा बिलकुलसुद्धा गर्दी नव्हती आणि त्याच्यानंतर मग एवढी गर्दी वाढली, बापरे बाप. पण ठीक आहे, बसायला जागा मिळाली होती. पालघरला उतरून मी इथे बस डेपोजवळ आली, इथून ही बस पकडली आणि जाऊन त्यांना विचारलं की मला वृंदावनला जायचं आहे. तर त्यांनी एका ठिकाणाचं नाव सांगितलं. तर ते बोलले की तुम्ही तिथून उतरा आणि तुम्हाला तिथून शेअरिंग रिक्षा मिळतील. तर शेअरिंग रिक्षा तिथून मिळतात, पण ॲक्च्युली मला त्या स्टॉपचं नाव नाही आठवत आहे, पण कंडक्टर सांगत असतात कोणताही बस स्टॉप येतो त्यावेळेस दोन मिनटं आधी ते रिमाइंड करतात की हा हा बस स्टॉप येणार आहे, कोणाला उतरायचं असेल तर उतरून घ्या. आणि फार सकाळचा सुंदर प्रवास छान चालला होता, अगदी गावी गेल्यासारखं वाटत होतं. हा इथे एक घाट आहे, तर ह्या घाटातून जाताना बरीचशी माकडं आहेत. खरं तर हा प्रवास आहे ना आपण टू व्हीलर किंवा फोर व्हीलरनी करण्यासाठी सुद्धा फार उत्तम आहे. तर मध्ये मध्ये असेच भास होत होते की मी माझ्या गावी कोकणात चालले आहे, कारण की तसा सेम रोड, छान निसर्गमय वातावरण आणि सकाळचा प्रवास करायचं म्हटलं तर फार सुंदर वाटतं. मग तो प्रवास कोणताही असो, छान धुकं दाट पडलेलं. इथे मी उतरली बसमधून आणि येथे साईडला जाऊन मी शेअरिंग रिक्षा घेतली. शेअरिंग रिक्षातून तिथे मागे चार आणि पुढे दोन असे पर्सन बसवले जातात. तर मग व्हिडिओ बनवू नाही शकली. आता मी वृंदावनच्या गेटमधून एंट्री केलेली आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाचं दर्शन केलेलं आहे इथे आणि त्याच्यानंतर मग पूर्ण मिनी वृंदावन आपण आता फिरणार आहोत. पण झालं काय, ॲक्च्युली माहीत नव्हतं हे, कारण आता मी हे सेकंड टाईम दोन वर्षानंतर इकडे गेलेले आहे. आणि इथे जे कान्हाचं मंदिर आहे ना त्याचं काम चालू आहे. ही आहे ती गोशाळा. तर ह्या बघा, ह्या सर्व गायी आहेत आणि फार सुंदर गायी आहेत ह्या. हा आहे कान्हाचं मंदिर. तर ह्या मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे इथे प्रवेश बंद ठेवलेला आहे. आणि अजून एक दुसरं मंदिर आहे, तिथेसुद्धा प्रवेश आहे, पण तिथेसुद्धा काम चालू आहे, पण तिथे प्रवेश होतं. तर मग तिथे दर्शन केलं. हा आहे तो मंदिर आणि हा मंदिरसुद्धा फार सुरेख आहे. आणि इथे कान्हाचं सतत भजन होत असतं दिवसभर. तर ह्या मंदिरमध्ये गेली आणि दर्शन घेतलं आधी सत पहिलं कान्हाचं. हा जो मंदिर आहे ना इथून काय बोलतो एवढे छान निसर्ग दिसतं आणि तिथे गेल्यानंतर एवढं भारी वाटतं ना, म्हणजे निघायची इच्छाच होणार नाही. असे भरपूर ठिकाणं अशी तिथे आहेत की तिथे आपण गेल्यानंतर लगेच निघायची इच्छा होणारच नाही. आणि आताचं वातावरण तर फारच अप्रतिम होतं, ना गरमी, तर मस्तपैकी छान असं दर्शन झालं. त्याच्यानंतर इथे समोरच प्राजक्ताचं झाड आहे, म्हणजे की त्याचं नाव आहे पारिजात, पण मी त्याला प्राजक्ता म्हणते. तर छान मस्त अशी फुलं पडलेली होती, फुलांचं एकदम व्हाईट सडा आणि ऑरेंज. तर इथे मला एक फूल असंच पानावरती अडकलेलं मिळालं, ते मी घेतलं. बाकीची मी फुलं काही तोडली नाहीत, कारण ती झाडावरतीच फार सुंदर दिसत होती. आणि त्याला मी माझ्या डोक्यामध्ये लावलं. इथे कानाचं भजन चालू होतं छान. तर इथे छान दर्शन करून झाल्यानंतर मी गेली नाश्ता करायला. इथे नाश्ता नाश्तासुद्धा असतो म्हणजे मंदिरातर्फे, आणि त्याच्यानंतर आपण इथे विकतसुद्धा घेऊ शकतो. तर ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्या इथे ह्या फार्ममध्ये उग ह्या फार्ममध्ये उगवल्या जातात. त्याचे हे सर्व प्रोडक्ट आहेत, सगळे अगदी छान आहेत सर्व प्रोडक्ट आणि ऑर्गॅनिक आहेत. तर मी वडा घेतला, हा मी परचेस करून घेतला, प कारण की मला तिकडे कुठे होतं ते माहीत.
नंदगांव है और ये गिरिराज भगवान ने जिस पर्वत को सात दिन सात रात तक उठा के रखा था वो पर्वत भी आपको यहाँ देखने को मिलेगा। तो यहाँ सुकृति वही रहता है जो परिक्रमा मूल वृंदावन में करने से मिलता है, सिर्फ भाव अपना वो रखना पड़ेगा, ठीक है ना। तो ये देखिए यहाँ पे धेनुकासुर वध लीला है, जहाँ भगवान ने गधे धेनुकासुर को वध किया। ये साउंड सिस्टम दिखाई दे रहा है मैडम आपको, उसके पीछे देखिए बहुत सारे गधा है, हाँ, हाँ। वो गधा का जन्म स्थान है जहाँ पे श्रीमती राधा रानी वृषभानु महाराज और सुतिका देवी के आए पास आए थे।
यह सभी यात्रियों से निवेदन है, कृपया इस स्थान पर अधिक से अधिक नाम जप करें, कीर्तन करें और अपना सहयोग करें।
तो उनके कोई भी संतान नहीं, करते करते एक ब्राइट लोटस उनको खिला हुआ मिलता है।
सभी से निवेदन है, कृपया लेकिन या किसी भी प्रकार का व्यसन मना है।
कहाँ? यमुना के तट को उठाते हैं और जब तक कृष्ण का दर्शन नहीं होता तब तक वो उसी तरह से आ, रोती रहती है।
कृपया किसी भी मूर्ति को स्पर्श ना करें।
तो जैसे देखिए यशोदा मैया के गोद में कृष्ण और यहाँ राधा जी, तो ऐसा ये मधुर लीलाओं का आस्वादन कर सकते हैं, उनको अच्छा एक्सपीरियंस देके स्टोरीज को बता के फिर तो आपका इच्छा है यहाँ बैठ सकते हैं।
लकड़ी से बनाए गए बैरिकेड्स को स्वच्छ रखें। बोतल, प्लास्टिक को आदि कृपया गोवर्धन पर्वत को ना छुएं। ये भगवान का आश्रम जरूर
ये पूरा परिक्रमा करने में हम लोग को आधा घंटा पैंतालीस मिनट्स लगता है लीलाओं को बता बताते।
माता कहते हैं, आपकी यह यात्रा भक्तिमय।
तो अगर आपकी इच्छा है बैठ सकते हैं, हम लोग लेके जाए।
कृष्ण।
तर आपण इथे पायीसुद्धा फिरू शकतो आणि इथे ह्या छोट्या ऑटोसुद्धा आहेत, त्याच्यानेसुद्धा फिरू शकतो. तर मी पायी फिरत होती, कारण मला पायी फिरायला आवडतं जास्त करून. आणि खरं सांगू का, कुठेही असं दर्शन करायला मिळणार नाही. पूर्ण वृंदावनमध्ये तिथे आपण ह्या पिंडीचं दर्शन करू शकतो. जसं की आपण स्वतःहून प्रत्यक्षात जाऊन जल जल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथे आपण नमस्कार करायचा आहे. तर ही छान एक संधी मिळाली. त्याच्याच बाजूला हे छोटंसं तलाव आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे कमल उगवलेले आहेत, फार छान. तर एवढं सुंदर आणि अप्रतिम असं हे मिनी वृंदावन बनवलेलं आहे ना, फारच म्हणजे मन वेधून घेणारं आहे. सगळीकडे फुलं असल्यामुळे इथे छोटे छोटे ना फुलपाखरू आलेले आहेत आणि फार एवढे अप्रतिम आहेत ना, जवळ जाऊन त्यांचं मी शूट करू शकत नव्हते कारण की तिथे जाता येत नव्हतं, तर मी लांबूनच केलं. आणि हे बघा, तर इथे छान असं शिवलिंगचं दर्शन करून मी पूर्ण परिक्रमा करायला निघाली. आणि खरं सांगू का, सर्व दृश्य आणि हे निसर्ग आणि जेही कान्हाचं जीवन दाखवलेलं आहे ना इथे, त्याच्या जन्मापासूनच्या सगळ्या गोष्टी फार अप्रतिम अशा आहेत. काहीच म्हणजे काहीच असं वाटत नव्हतं की शूट न करावं, पण मी हे थोडक्यात शूट केलेलं आहे. कारण काय बोलतो, सगळं शूट करण्यामागे ना स्वतःला जो आनंद घ्यायचा असतो ना तो मग राहून जातो. तर मी जेवढं जेवढं होईल तेवढं मी शूट केलं आणि त्याच्यानंतर मी स्वतःहून हे ते सगळ्या ज्या आपण गोष्टी आहेत त्या आत्मसात करत होती. फारच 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 अप्रतिम असं हे वृंदावन आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे जे हे मासे आहेत ना, कलरफुल मासे, वाव, काय सांगू तुम्हाला. हे बघताना ना म्हणजे इथून हलूसच वाटत नव्हतं. आणि एवढे सुंदर छान असे ते फिरत होते ग्रुपने आणि त्यांची ती नक्षी बघायला फारच मस्त वाटत होतं डोळ्यांना. तर इथे मी थोडंसं शूट केलं. हा त्याने छोटासा इथे तलाव बनवलेला आहे, तिथे एक छोटासा ब्रिज बनवलेला आहे आणि इथे मस्त असे कलरफुल सर्व मासे ठेवलेले आहेत. कारण की जेव्हा विष्णूंनी जो पहिला अवतार घेतला ना तो मत्स्याचा होता, म्हणजे माशाचा होता आणि तो पृथ्वीच्या संरक्षणासाठी घेतला होता. कारण तेव्हा पृथ्वीचं जे भविष्य होत आहे ते धोक्यात होतं. पृथ्वी व पृथ्वीवरची सजीव सृष्टी संपू नये यासाठी त्यांनी माशाचा पहिला अवतार घेतला होता. तर त्याच्यानंतर इथे मी ब्रिजवरती शूट केलं. हे बघा, छोटंसं तलाव आहे आणि तिकडे छान असे मंदिरं बांधलेले आहेत. इथे सुद्धा फार अप्रतिम दृश्य होतं. हे बघा, हे असं हे मंदिर म्हणण्यापेक्षा याला काय म्हणतात मला आता आठवत नाही आहे, जे पण काय होतं पण ते फार अप्रतिम होतं. आणि इथे जे मासे पोहत होते ना पाण्यामध्ये ते तर खूपच सुंदर दिसत होते ना, वाव, मन खुश झालं खूप. आता इथे परिक्रमा करायची असेल ना, गोवर्धन परिक्रमा, तर त्यांची परिक्रमा करण्यासाठी इथे गाईड करणारी त्यांचे पुजारी असतात, ते आपल्याला गाईड करतात आणि मग गोवर्धन परिक्रमा करतात. तर ह्या परिक्रमामध्ये ना जवळजवळ अर्धा तास ते फोर्टी फाय मिनिट जातात. पण मी स्वतःहूनच फिरत होती, म्हणजे मी त्या परिक्रमामध्ये भाग नव्हता घेतला, मला स्वतःहून हे सगळं एक्सप्लोअर करायचं होतं शांतपणे. तर मी म्हटलं परिक्रमा करण्यासाठी मी पुन्हा केव्हा तरी येईन. ह्याच्या आधी गेली होती तेव्हा मी परिक्रमा केली होती आणि फार सुंदर प्रमाणे ते सगळं समजावत होते. तर अशी ही परिक्रमा मी इथे स्वतःहून केली. हरे राम हरे कृष्णाचा जप करत मनामध्ये जितकं वेळ होईल तितकं मी जप केलं आणि फार सुंदर वाटत होतं ह्या वातावरणामध्ये. असं वाटत होतं की इथून निघूच नाही. असेही काही मंदिर आहेत, तिथे गेल्यानंतर आपण बसलो की तिथून असं वाटतं की उठूच नाही. म्हणजे फार मनाला समाधान मिळतं, आंतरिक समाधान मिळतं तिथे जाऊन. बाकी तर मला माहीत नाही तुम्हाला पैसा मिळेल काय मिळेल मला माहीत नाही, पण जो आंतरिक समाधान मिळतो तो तिथून मिळतो. असे काही मंदिरं आहेत तिथे मी अनुभवलं. आणि हे आहे गोवर्धन पर्वत. तर इथे आहेत ना सगळ्यांनी आपापली घरं बांधलेली आहेत, म्हणजे एकावर एक दगड ठेवून इथे जी घरं बांधलेली आहेत तसंच आपल्यालासुद्धा बनवायचं असतं. तर पण ही जी दगडं आहेत ना ती आपण शोधून घ्यायची, म्हणजे कुठेही अशी सिंगल पडलेले असतील ती घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याचे त्याच्याने घरं बनवायचं. तर जास्तीत जास्त पाच किंवा तुम्हाला जेवढं जमेल तेवढं. तर बाकी कोणाचे इथे जे लावलेली घरं आहेत ना, म्हणजे जी तयार केलेली ते नाही तोडायचे, आपण असे खडे शोधून घ्यायचे, त्याच्यानंतर इथे घर बनवायचं. तर मी सुद्धा इथे एक छोटासा प्रयत्न केला की आपण हे करून बघूया. तर हे बनवल्यानंतर त्याच्यानंतर मी ही परिक्रमा पूर्ण केली. म्हणजे हा इथे आहे तो डोंगर आहे आणि डोंगर म्हणण्यापेक्षा गोवर्धन पर्वत, आणि ह्या पर्वताची अति परिक्रमा असते. ही परिक्रमा पूर्ण केल्यानंतर मी पूर्ण vrindavan फिरली छान मस्तपैकी. ते मी व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा कसा आहे, आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, नका स्किप करू, कारण खरंच छान अप्रतिम आहे. आणि तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात जाल ना तेव्हा तुम्ही नक्की अनुभवाल. ज्याला निसर्ग आवडतो ना आणि ज्याला भक्ती आवडते ना तो कधीच इथे जाऊन कंटाळणार नाही, एवढं मात्र नक्की. आणि तो सविस्तरपणे छान असं मस्त ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेईल. तर ही परिक्रमा मी पूर्ण केली आणि त्याच्यानंतर पूर्ण vrindavan फिरली.
तर इथे हे आपट्याचं फूल आहे. हे बघा, हे व्हाईट व्हाईट आहे आणि आपट्याचं जी प्रकार आहेत म्हणजे त्याच्या ज्या जाती आहेत त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. मी दोन प्रकार पाहिलेले आहेत. आधीच्या एका ब्लॉगमध्ये सुद्धा मी अपलोड केलेला आहे. आणि हे इथे छान असं जाण्यासाठी बनवलेलं आहे. फारच अप्रतिम आहे ही वाळू. खरं तर ह्या वाळूवरून ना पायी चालायचं असतं, म्हणजे चप्पल घालून नसते चालायचं. म्हणजे ही परिक्रमाचाच हा एक भाग आहे. पण काही नाही, असं काही जरुरी नाही आहे, प्रत्येकाच्या मनावरती डिपेंड करतं. असं काही कंपल्सरी नाही, तुम्हाला जसं पण आवडेल त्यानुसार जाऊ शकता, अशी सिच्युएशन त्यांनी तिथे ठेवलेली आहे. तर इथे एक छोटासा तलाव आहे, त्या तलावामध्ये ही बोट आहे. बोटीमध्ये राधाराणी, कान्हा, गोपिया अशा दाखवलेल्या आहेत आणि ही बोट हळूहळू चालतसुद्धा असते पाण्यावरती. तर असं हे छोटं आणि फारच अप्रतिम असं हे वृंदावन आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की सर्वांनी भेट द्या. फारच अप्रतिम अशी ही जागा आहे, तुम्हालासुद्धा बघून नक्की आवडेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. So thank you so much everyone watching my videos. तर ह्याच्यानंतर परिक्रमा कंप्लीट झाल्यानंतर, वृंदावन फिरल्यानंतर मी इथे जेवणासाठी गेली. हे जेवण फ्रीमध्ये असतं आणि इथे जाऊन छान जेवण केलं. हे सात्विक जेवण आहे एकदम.
हरे कृष्णा.
जेवण जेवल्यानंतर आपण स्वतःचं ताट आहे ते स्वतः घासून व्यवस्थित साफसुथरं करून ठेवायचं आहे. याच आणि ताटामध्ये जर आपण अन्न फेकत असतो तो तो अन्न वेगळा ठेवायचा असतो. शक्यतो इथे सांगितलेलं आहे, अन्न तुम्हाला जेवढं आवडत असेल त्यानुसारच तुम्ही घ्यायचं आहे आणि खायचं आहे, जास्त वाया नाही घालवायचं आहे. आणि त्याच्यानंतर अशी ही वृंदावनची जी ट्रीप आहे ती माझी कंप्लीट झाली. तर व्हिडिओ नक्की सांगा कसा आहे कॉमेंट्स करून. So tata, bye bye, take care.